इकडे Bhaavya बा, इकडे बघ. तुझं नाव काय?
आई शपथ, व्हेरी गुड बेटा, शाबाश.
आणि ते पण सेम गुड्डी सारखं बोलते. ए,
क्लॅप कर पूजा, क्लॅप कर Pooja, clap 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 clap.
थांब ना, इकडे बघ.
परत परत परत. It's night time friends and welcome to the new vlog. आपण बघतोय की Bhaavya स्वतःचं नाव घ्यायला लागली आहे.
गुड्डी, गुड्डी थांब. Bhaavya इकडे बघ. Bhaavya तुझं नाव काय? नाव काय तुझं? नाव काय?
गेलं गेलं, विसरला आता.
अरे
झालं.
नाव काय तुझं? नाव काय तुझं? नाव काय तुझं?
झालं.
नाव सांग.
बेटा तुझं नाव बोल.
तुझं नाव काय?
Bhaavya बोल. ते बघ, पडली.
मग पुन्हा पुन्हा.
Bhaavya तसंच बोलते.
तुझं नाव काय? तुझं नाव इकडे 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 इकडे. पुन्हा सांग, तुझं नाव काय?
आईला किती छान वाटतं ना ऐकायला. मला खरं Bhaavyaचा आवाज ऐकायचा होता, कसा असणार आहे. लव्ह डेट
आणि गुड्डी सेम.
कसं ना.
आणि प्रॉपर बोलते Bhaavya.
मगाशी मी बोलले ना, मगाशी मी हिला बोलले ना, ती मी पूजाला बोलले, अगं ती तिचं नाव सांगते, तर पूजा बोलते हा पहिल्यापासून सांगते.
मी जस्ट तिला असंच विचारलं, मी तिला असंच विचारलं, Bhaavya तुझं नाव काय? Bhaavya.
बनायचं.
हा आता सांग, तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? नाव काय तुझं? हा तुझं नाव काय?
झोप आले. अरे ऍक्टर, नाव सांग.
टीव्ही बंद करा पहिलं.
हा ठीक आहे. <laughs>
नाव बोल बेटा तुझं. अरे बापरे.
अयो.
बघ तुझं नाव काय? तुझं नाव 1 2 3 सांगा.
ऐक ना, तिचं नाव काय? गुड्डी.
आई ग.
तिचं नाव काय?
Bhaavya.
<laughs>
Bhaavya.
अरे वा वा वा. मामाचं नाव काय? मामाचं नाव बोल. पूजा. पूजा.
मम्माचं नाव काय?
आणि डॅडाचं नाव?
पूजा.
डॅडाचं नाव? हा, डॅडाचं नाव हर्ष बोलू शकते, मम्माचं नाव पूजा नाही बोलू शकत.
येतच नाही तिला, मम्माच येते.
पूजा बोल बेटा, पूजा, पूजा बोल. पूजा. हा पूजा डोक्यात गेली.
मी त्या दिवशीच विचारलेलं तिला, मम्माचा आणि डॅडाचं हर्ष लगेच.
Bhaavya.
अरे वा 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 वा, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, शाबाश. बोल पूजा.
हो ठीक आहे. हा
मम्मा.
डॅडाचं नाव काय बटू?
बाई.
तिला माहित आहे डॅडा हर्ष आहे.
अरे पण मम्माचं नाव काय?
मम्माचं नाव मम्मा, डॅडाचं नाव काय? हर्ष.
पूजा बोल. पूजा. पूजा कुठे आहे? पूजा कुठे आहे? पूजा कुठे आहे? अरे माहिती आहे पूजा कुठे आहे, मग तिचं नाव पण घे ना. पूजा काय मारलं का ओरडली आहे तिला तू? <laughs> बोलू नको करून.
ए रात्री तिकडे लिहिले एक तर आरडाओरडा नाही पाहिजे, नाही तर रूम खाली
जाऊ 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 जाऊ.
येतील वाजवायला उद्या रूम खाली करा.
करण्यात येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेंड्स आपण निघालो होतो चेकआउट करून मुंबईला. आता चेकआउट फॉर्मॅलिटीज कंप्लीट करू आणि नंतरला निघू.
लावायचंय.
तर एक झाला इथे सीन, आपण निघतोय पण आपली चावीच हरवून बसली आहे. मी जस्ट गाड्या बघायला गेलो होतो मुंबईसाठी, इथून काय ट्रॅव्हल आहे. पूजाच्या हातात चावी देऊन निघालो होतो, चावी भेटतच नाहीये.
काय ना काहीतरी रोजच्या उघडा.
सगळे बॅग, ही बॅग, ती बॅग सगळं चेक करून बघितलं.
बाबा ते काय पडलं?
आता एकच डाऊट होतो, एकतर भाव्याने कुठेतरी घेऊन टाकले किंवा हिच्याकडून कुठे मिसप्लेस झाले. ती पिंकवाली बॅग बघितली?
कोणती
सगळ्या तिन्ही बघितले आता.
पिंकवाली.
पिंक वाली सगळी बॅग बघितल्या.
हो, काय चालू आहे? काय चालू आहे? चला हो, सगळं पाहिलं. चल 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 चल. कुठं होती?
किती वेळा सांगते की पॅन्ट उभा राहून चेक कर, पॅन्ट उभा राहून सगळं चेक कर.
कुठं होती? कुठं होती? कुठं होती? हा, आयला अर्धा पाऊण तास चावी शोधण्यात गेला सगळ्या टेन्शन मध्ये. चावी कुठे आहे, भाव्याने कुठं फेकली का, कुठे हरवली का, काय झालं?
ती मॅडम समोरचेच खिसे पाहत, मागचे.
तिच्याच खिशामध्ये. हा बोलतोय मी, दिली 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 करून
वरतून आलेला आहे ते हे दिलेला आहे त्या पोरी का ते चष्मा दिलेला आहे.
झालं
चावी नाही ते.
तरी, कारण की मला एवढं कन्फर्म होतं की चावी मी दिली आहे, दिली, हा दिली, तिला देऊन ठेवली होती तिला.
तुमच्याकडे दिली, तुम्ही ठेवली, ते दिसत होतं, आम्ही तेच बघत होतो. आपण इकडे एवढे माणसं हे करून राहिले ना.
तुम्ही त्यांच्याकडे काहीतरी देताना दिसलात, पण काय दिलं ते नंतर कळलं, चष्मा लावला.
दिली हा. अच्छा, ते नंतर चष्मा.
आणि यांच्याकडे काय, यांच्याकडून काही
चावी ना इथे इथे बरोबर असे हातात असताना त्याने मला दिली चावी आणि लक्षात नाही, मी अशी I think पाठची खिशात टाकली.
चष्मा, बॅकला बॅक पॉकेटला चावी टाकली आणि तिला चष्मा लावला बाळाला.
हा
हा
जोरात सांग, जोरात बोल. तुझं
ताई नाव सांग तुझं.
पूर्ण नाव सांग. हा,
बाय.
हळू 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 हळू.
पडेल पडेल, दोघं पण पडले.
या साईडचा.
अच्छा
हा,
आता बाय, thank you.
हँडशेक कर.
Thank you Yogesh, भेटू परत लवकरच.
चला येऊ का? हो, नक्की नक्की.
चला, ओला पण पूजानी बुक करून टाकले, येईल बट थोडी लेट येणार आहे, 10-15 मिनिटं आपल्याला वेट करायचा. अजून चावीसोबतच ठेवणं चालू आहे. हो, खूप छान रिव्ह्यू आहे फ्रेंड्स भक्ती निवासा. क्लिनलीनेस पण एकदम टॉप आणि सर्व्हिस पण एकदम छान आहे, पोलाईट आहे सगळे staff.
हा, ही वाली आणि ही.
Okay, journey started friends, 2:35. बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो. किती?
4-5 तास.
टर्निंगच्या टायमाला आपल्या इथून हॉर्न दिला जातोय तरी पण त्याच लेनमध्ये घुसून मगाशी तर ट्रकवाला पण असा डॉच करून गेला एकदम, जसं की मुद्दामून करलाय. तर धकधक झाली एकदम. तर नेमका हा घाट कोणता आहे ते पण नाही माहिती, because इथं कोणता बोर्ड पण नाही लावला निघताना. बस एवढं लिहिलं होतं घाट सुरू होत आहे. काय झालं बघू? गाडीमध्ये लेडीजला थोडं मळमळायला लागले फ्रेंड्स, त्यासाठी आपण असे काय शॉपवरती आपण थांबलो आणि बस आपण काही कोल्ड्रिंक्स घेतोय. एक आवळ्याचं पॅकेट घेऊ, थोडं त्यांनी बरं वाटेल. Thank you. कोणतं गाव पडतं?
हा.
हा.
जवाहर.
अच्छा, म्हणजे घाट गेला तो पण जव्हार रोडचाच होता. आता पाठी आत्ताच जस्ट फ्रेंड्स इथून समोरून दोन ट्रक आल्या, त्याच्या बाजूने एक सफारी टाईप कार होती आणि ती आपल्याच लेनवरती होती ना. त्या कारला त्या ट्रकच्या मध्ये जाता आला ना समोर. आपली स्पीड थोडी एकदम बोलतात ना, एकदम पटकन स्लो केली म्हणून तिला मग थोडं पुढे येऊन निघाला, नाहीतर मग इट से it बजा डालावाला सीन झाला असता. ओव्हरटेक करायचे ते पण अशा ठिकाणी कशाला, काय गरज आहे? तपशील असं समोर इथपर्यंत आल्यासारखं बेकार सीन होता. ओके, आता जस्ट आपल्याला एक बोर्ड दिसला, विक्रमगड पोलीस स्टेशन. तर हे विक्रमगडचा एरिया वाटतोय हा. तर इथून गॅस भरणं होईल. तर एवढंच आपण थम्सअप पिला होता, ती बॉटल आता आपण कचरा टाकू प्रॉपर डस्टबिन. तो घाट संपायचं नावच नाही घेते. काय ना काय काय प्रॉब्लेम्स येतात ना कोणाच्या पण रस्त्यात, आपल्याला वाटतं आपलाच प्रॉब्लेम मोठा आहे. गॅस भरून आपण निघालोय पुन्हा. 5 वाजता झाले. आज संपत का नाही किंवा कधी संपणार आहे?
इकडे असंच आहे.
सगळे रस्ते.
हा, पालघर पर्यंत सगळं असंच आहे.
पालघर का विरार?
विरार पर्यंत, सॉरी.
ॲक्च्युअलमध्ये असे रोड्स मी तर फार एन्जॉय करतो फ्रेंड्स. बट एक कसं आहे, फॅमिली सोबत आहे सगळे, त्यात रोड पण असा आहे ना की डिवायडेड नाही आहे की ह्या साईडच्या गाड्याला वेगळी लेन, ह्या साईडच्या गाड्यांना, म्हणजे मध्ये काही डिवायडर नाही आहे. एक दोनदा मगाशी असं झालंय की ते टॉर्च होऊन गेल्यासारखं, तर ते त्याच्यामुळं असं वाटतं की संपावं लवकर आणि प्रॉपर असं एक रोड यावा ॲटलिस्ट असं तरी की तो एका साईडनी जाणाऱ्याच गाड्या असतील आपण ज्या साईडच्या रोडवरती येतोय. चलो, thank you. पोचलो फ्रेंड घरी आपण प्रॉपर 8 वाजायला आले आता. 5 तास म्हणजे की आपला 1 तास लगभग इथेच गेला दहिसरवरून इथे येता येता. एकदम ट्रॅफिक जाम होता. तेव्हा पाणी जमा झालंय, ते वरती पाणी टपकतंय ते. आले आले बाबा.
पाणी आले फ्रेंड संध्याकाळी थोड्या वेळातच. पाण्याचे भांडे आपण धुवून भरून टाकलेत पाण्याने, टाकी पण भरून टाकली. पूजाने कपडे देखील धुवायला टाकून दिलेत आणि झाले धुवून. म्हटलं उद्या करूया, नाही आजच तिला सगळं काय करायचं आहे. का रे तसं?
पाणी आणि कपडे सुकायला पाहिजेत, पाऊस पडतोय, कपडे सुकत नाहीत. मग जेवढं होत तेवढे आज सुकवले, उद्या थोडे थोडे करत ते हप्त्याभराचे कपडे आहेत.
दोन्ही दिवे घेतले होते शिर्डीवरून, दिवा आणि एक हे घेतलं होतं, तर हे दोन्ही पण वापरण्यात आले आता. हा, भाव्याचं गाणं पण लावलं आवडतं.
म्हणजे छान आहे, धूर सगळीकडे होतोय त्याचा बघ.
ती बॅग खाली पण करून टाकली नेलेली, त्यातले कपडे बिपडे सगळे लावून टाकले.
मग पसारा कुठे ठेवत राहणार?
Time for dinner friend. अरे काय हे कशाला वाजवायचं आहे? मम्माने दिली भाव्याला खिचडी, एक छोटा घास त्यांनीच मला दिला सुरुवातीला. हो, पुन्हा तरी दही खायची नाही आणि घरात दही पण नाही, त्यामुळे अशी कोशिंबीर बनवली. त्यात काय काय
काकडी, कांदा, टोमॅटो, गाजर आणि मीठ, मिरची.
ओके. आणि जेवण घेऊ फ्रेंड्स आपण, त्यानंतरला थोडासा वॉक करायला जाऊ, नाही तर घरी गपचूप आज आराम करू. ही भांडे बिंडे धुवून टाकेल.
वॉक करायला ताकद तरी आहे का वॉक करायला जायची?
हा हा, तर इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
Me without दहीची कोशिंबीर बनवली आणि मग खिचडीसोबत खायला खूप डिलिशियस लागतं. तुला कशी लागली? चांगली आहे.
किती दिवसांनी खाल्लंय घरचं तर बरं वाटलंय आज.
तुला पण? वेळ झाली आता झोपायची. त्या अगोदरच तुम्हाला, तुमच्या फ्रेंड्स, तुमच्या फॅमिली सर्वांनाच आपल्या भारताच्या 78
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. Happy Independence Day Bhaavya, happy Independence Day. हां हां, happy independence.
Happy Independence Day.
फ्रेंड्सला पण करा हॅपी इंडिपेंडन्स डे फ्रेंड्स. हे या भाव्यासोबत हँडशेक करा. Okay, thank you so much for watching friends. Bye bye.
Bye bye.
Happiest Independence Day. Bharat माता की जय.
जय. तू कर.
तू आता भाव्याला करू दे फक्त. ओके, भारत माता की जय.
तुझं नाव काय?
लाजली लाजली फ्रेंड्स,
तुझं नाव काय?
बोली बोली.
तुझं नाव? तुझं नाव? आणि डॅडाचं नाव?
रात्री 12च्या नंतर हे चालू होत आहे, ही वाली सर्व्हिस नाव घ्यायची.
आणि डॅडाचं नाव? डॅडाचं नाव?
त्यासोबतच असतो song of the day friends. देश मेरे देश मेरे मेरी जान है तू, मेरे देश मेरे मेरी शान है तू, देश मेरे मेरी जान है तू. भारत माता की जय. Happiest independence to all of you friends. भाव्याकडून salute. शाबाश. हां, लाईट बंद करूया, चला.